नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. दारूच्या नशेत नदीत पडून एकाचा मृत्यू. दारूच्या नशेत नदीत पडून एकाचा मृत्यू झाल्याची घटना बारवाड येथे आज दिनांक सात रोजी निदर्शनास आली असून मयत झालेल्या व्यक्तीचे नाव प्रकाश बाबूराव जाधव असे आहे. सदर व्यक्ती कराड येथील असल्याचे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की मांगूर येथील दुर्गुंड यांच्या गुळाच्या घाण्यावर कराड भागातून काही कामगार कामावर आले असून ते त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत. याच कामगारांमध्ये प्रकाश जाधव हा आपल्या कुटुंबासमेत कामाला असून त्याला अनिता व कैशाली अशा दोन बायका असून अनिताच्या पोटून तीन मुली दोन मुली व कैशालीच्या पोटून चार मुली दोन मुली असून या सर्वांबरोबर घाण्यावर कामानिमित्त आला होता. त्याला दारूचे व्यसन फार असल्याने तो रोज दारूसाठी बायकांच्याकडे पैसे मागायचा. पैसे नाही दिले तर त्यांच्यासोबत भांडण काढायचा. नेहमीप्रमाणे चार दिवसापूर्वी सकाळी दारूसाठी पैसे द्या म्हणून बायकांच्याबरोबर भांडण काढले असता त्याला पैसे मिळाले नाहीत. पण कुठून तरी पैशाची जमवाजमव करून त्याने दारू प्यायले व घरातील भांडणामुळे तो दारूच्या नशेत नदीकडे गेला असावा व नशेतून नदीत पडला असावा. तो घरातून चार दिवसापूर्वी भांडून बाहेर पडला तेव्हा नदीचे पाणी पात्राबाहेर होते. त्यावेळीस तो नदीमध्ये पडला असावा, कारण त्याचे प्रेत वाहत येऊन बारवाड मळीकडे जाणाऱ्या होंड्यामध्ये वतामध्ये अडकले होते. आज दिनांक सात रोजी नदीचे पाणी नदीपात्रात गेल्याने या वतातील पाणी कमी झाले तेव्हा हे प्रेत निदर्शनास आले. तो घरातून भांडून गेल्या दिवसापासून त्याच्या बायका व मुले त्याला शोधत होते. आज त्याचा मृतदेह असल्याचे कळताच त्या ठिकाणी येऊन आपला पतीच असल्याचे पोलिसांना सांगितले. घटनास्थळी सदर पोलीस स्टेशनचे W H C R B Bhajantri, K हवालदार के बी राऊत यांनी भेट देऊन पोस्टमार्टम करून मृतदेह नाय नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर पोलिसांनी यावेळी बोलताना सांगितले की सदर घटना ही बारवाडच्या हद्दीत असून बारवाड ग्रामपंचायतीने याकडे लक्ष द्यायला हवे होते व सहकार्य करायला हवे होते, पण त्यांनी सहकार दिले नाही, त्याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.